आज आपण अपक्ष फॉर्म भरला होता तर विड्रॉल केला. विड्रॉल करण्याचं कारण काय?
मी प्रभाग क्रमांक चार अ मधून माझ्या पत्नीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, राधिका कपिल लोखंडे या नावानं. पण विड्रॉल करण्याचे कारण म्हणजे या नांदेड जिल्ह्याचं आणि मराठवाड्याचं लोकप्रिय नेतृत्व आदरणीय माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या विकास कामावर आणि नेतृत्वावर मला ठाम विश्वास होता, म्हणून मी माझा फॉर्म आजच्या डेटला विड्रॉल केलेला आहे.
आपण सांगितलं की ठाम विश्वास आहे, तर भरल्या कसा, कश कशा कारण होता?
भरण्याचं कारण असं होतं की पक्षाच्या पक्षामार्फत माझी चांगली नेमणूक त्या ठिकाणी निवडणूक निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी नोंदवली होती, पण ती काही कारणास्तव किंवा कोणत्या डिसिजन साहेबाच्या डिसिजन असेल त्या डिसिजनाचा मी मान केला, म्हणून मी अपक्ष उमेदवारी माझी मागे घेत आहे.
काय आपण अमिषला बळी पडून काय आपल्याला दबाव तंत्र आला काय?
नाही, आमचं आमिष काही नाही, दबावतंत्र काही नाही, साहेबाचं नेतृत्व आहे, साहेबाच्या नेतृत्वावर विश्वास म्हणून माझा फॉर्म आज विड्रॉल झालेला आहे.
मतदारांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल आभार मानले आणि प्रभागाच्या विकासासाठी.